इंजिनियर सागर संभाजी खैरनार यांच्या संकल्पनेतून धडगाव येथील दुर्गम भागात शालेय विद्यार्थ्यांसोबत केली शिवजयंती साजरी. नियमित सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे इंजिनियर सागर संभाजी खैरनार यांनी यावेळेस शिवजयंतीनिमित्त एक अनोखा उपक्रम साजरा केला, जेणेकरून समाजहित उपक्रम जोपासले जाईल व आपल्या शिवरायांचा आदर्श, शिवचरित्र लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मानस त्यांनी केला. त्या अनुषंगानेच आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिवजयंतीनिमित्त सागर खैरनार व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने धडगाव येथे अतिदुर्गम भागात जाऊन या ठिकाणी असलेले विश्व हिंदू परिषदेच्या आश्रमशाळेत व वनवासी कल्याण आश्रम कानडी या आश्रमशाळेत जाऊन शिवजयंती साजरी केली. निमित्ताने या ठिकाणी येथील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य म्हणून शालेय बॅग, परीक्षा पॅड या ठिकाणी वाटप करण्यात आले. गेल्या काही वर्षापासून शिवजयंतीला अनेक शाळांमध्ये त्यांच्या मार्फत उपक्रम राबवून विद्यार्थ्यांपर्यंत आवश्यक त्या शालेय वस्तूंचे वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा मानस इंजिनियर सागर खैरनार यांचा असून ते समाजहित उपक्रम राबवित आहेत. या वर्षीच्या शिवजयंतीच्या निमित्ताने येथील आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना गरजू वस्तू, शैक्षणिक वस्तू देऊन साजरी करावी असा त्यांचा मानस होता. त्यानुसार ते धडगाव येथे गेल्यावर धडगाव येथील पाड्यांवर जाऊन शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सदर विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या ठिकाणी सांगण्यात आला व महाराजांचे असलेले प्रेरणादायी कार्य विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. यावेळेस संस्थेला भेट म्हणून छोटी रोपे, शिवरायांची प्रतिमा देखील भेट देण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे गायकवाड सर, जाधव सर यांनी देखील मोलाचे असे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाप्रसंगी शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर सागर संभाजी खैरनार, सचिव हरीश राठोड, सदस्य अशोक गायकवाड, जयेश खैरनार, सागर चव्हाण, अमोल शिंदे, योगेश बोरसे, राकेश लोणारी, सुयोग सोनजे, पंकज चव्हाण, संदीप माडी, अंकित चौधरी आदी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतला.
परिणाम है, परिणाम है। गर्व में इस धरती पर, गर्व में इस धरती पर हम सच्चे संतान है, हम सच्चे संतान है। स्वाभिमान का युग धरती पर, स्वाभिमान का युग धरती पर हमको फिर से लाना है, हमको फिर से लाना है।
देश धर्म को दुश्मन को, देश धर्म को दुश्मन को फिर से सबक सिखाना है, फिर से सबक सिखाना है। जाग उठाए वनवासी, जाग उठाए वनवासी, जाग उठाए वनवासी, जाग उठाए वनवासी। माँ धरती का वरदान है, माँ धरती का वरदान है। गर्व में इस धरती पर, गर्व में इस धरती पर, हम सच्चे संतान है, हम सच्चे संतान है।
सर्वांना जय श्रीराम. आणि आज शिवजयंतीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आमच्या शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठान धुळे प्रतिष्ठानाचा आज वर्धापन दिन, 4 वर्ष पूर्ण झाले. दरवर्षी आम्ही परिसरात विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवित असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही ह्या वर्षाचा उपक्रम कुठे राबवायचा हे काही दिवसांपासून विचार करीत होतो आणि त्याच अनुषंगाने आम्हाला विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी म्हणून गायक शाळेत किंवा आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना लागणाऱ्या गरजू विद्यार्थ्यांना जे काही लागणारं साहित्य असतील, शैक्षणिक साहित्य, त्याचप्रकारे त्यांना अजून दुसऱ्या काही गोष्टी लागत असतील त्याचा अभ्यास करून आम्ही त्यांच्यापर्यंत त्या अवश्य पोहोचू. आज दिवसभर विविध ठिकाणी शिवजयंतीनिमित्त उपक्रमांचं आयोजन केलं आहे व या वर्षाची शिवजयंती आम्ही धुळे शहरात न साजरी करता इकडे धडगाव दुर्गम भागात साजरी करावी असा आमचा सर्व मित्र परिवाराचा मानस होता. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे पोहोचलो. आमच्या शिवश्री प्रतिष्ठानाचे सर्व, मी स्वतः तसेच आमचे सर्व पदाधिकारी, मित्रपरिवार, आमच्या परिसरातील मार्गदर्शक मंडळी जे बाकी इथे नसतील असे विविध मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभले व या संस्थेचे विश्व हिंदू परिषद संस्थेचे श्री गायकवाड सर व जाधव सर यांचं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला आज लाभलं. त्या निमित्ताने आम्हाला आपल्या <clears throat> ह्या परिसरात दुर्गम भागात हिंदू संस्कृतीविषयी जो काही त्यांनी आम्हाला एक खंत बोलून दाखविली त्या अनुषंगाने ते सुद्धा स्वतः प्रयत्न करीत आहेत. हिंदू धर्माचं रक्षण होण्यासाठी एक आश्रमशाळा निमित्त ते इथं कार्यरत असतात. आमचा देखील त्यांच्या कार्याला हातभार थोड्या प्रमाणावर का होईना लागेल, त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. जय. आज शिवजयंती निमित्ताने एक आमचा सामाजिक उपक्रम म्हणून प्रतिष्ठानाच्या वतीने आम्ही धडगाव येथील काही पाड्यांना भेटी देत आहोत.
त्यातीलच एक भाग म्हणून विश्व हिंदू परिषदाचं एक आश्रम आहे इथे. तेथील विद्यार्थ्यांना आम्ही त्यांच्याशी संवाद घेतला व वसतिगृहातील जे निवासी विद्यार्थी आहे त्यांना लागणाऱ्या वस्तू, शालेय शैक्षणिक साहित्य आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवलो. आज दिवसभरात आम्ही इथं भरपूर ठिकाणी म्हणा आजूबाजूच्या सगळ्या पाड्यांना भेटी देणार आहोत व त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. धडगाव या ठिकाणी विश्व हिंदू परिषदच्या आश्रमशाळेमध्ये येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्याचं योजिले आणि त्यानिमित्ताने आज आम्ही कार्यक्रम हा केला. आजपर्यंत अनेक परिसरात सामाजिक उपक्रम राबविले, पण या वर्षाचा <clears throat> उपक्रम हा कुठेतरी एक दुर्गम भागात व ज्या विद्यार्थ्यांना खरोखर शालेय साहित्य म्हणा किंवा अजून बॅग, एक्झाम पॅड असतील यांची गरज आहे, आजपर्यंत त्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नव्हत्या. त्या अनुषंगाने आम्ही आज इथे आलो व या परिसराची संपूर्ण माहिती घेतली आणि आज आम्ही तो उपक्रम, छोटेखानी उपक्रम इथे आज राबविला. आज दिवसभरात या.